रमी, और वो भी जंगली रमी, जो सात करोड़ से ज्यादा लोगों के।
मग सर गेली की
विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. चला, आवाज येतोय सर्वांना माझा? यस, चला आवाज येत आहे.
बटाटे काय बटाटे काय
एक वेळा फक्त मला कन्फर्मेशन मेसेज द्या की आवाज येत आहे वगैरे म्हणून. चला, सर्वांना आवाज येतोय माझा?
संध्याकाळी दुसरं काहीतरी गेलं बटाटे दुकान.
चला, सर्वांना स्क्रीन दिसत आहे क्लिअर? Good evening all.
हा. हम्म.
चला, एक वेळा कन्फर्मेशन मेसेज द्या की आवाज येत आहे तुम्हाला. स्क्रीन दिसत आहे सर्वांना? आवाज येत आहे? हॅलो, आवाज येतोय? तर आजच्या
अपलोड करू नका, अपलोड नका करू.
या लाईव्ह लेक्चरमध्ये आपण जे पाहणार आहोत ते जी ट्वेंटीच्या अनुषंगाने हे लेक्चर्स आपण घेणार आहोत. ओके, तर दोन हजार तेवीसमध्ये ज्या कुठल्या आंतरराष्ट्रीय संघटना आणि त्यांच्या परिषदा ज्या चर्चेमध्ये राहिल्या होत्या त्या दृष्टिकोनातनं एक सर्वात महत्त्वाची म्हणजेच कोणती जी ट्वेंटी ही संघटना एक चर्चेमध्ये राहिली आहे. कारण दोन हजार तेवीसमध्ये या संघटनेचा सर्वात चर्चेत राहण्याचं कारण असं आहे की या संघटनेची बैठक कुठे पार पडली होती, तर ती मात्र भारतामध्ये पार पडलेली होती. तर आज आपण जी ट्वेंटीच्या अनुषंगानं एकूण चर्चा काय पाहणार आहोत, तर जी ट्वेंटी ही जी संघटना आहे ही संघटना <clears throat> कसं निर्माण झाली, स्थापना का झाली, यामागची पार्श्वभूमी काय होती, एक्झॅक्टली जी ट्वेंटी म्हणजे आहे काय, जी ट्वेंटीचे फीचर्स काय आहेत, मग आत्ता दोन हजार तेवीसमध्ये जी जी ट्वेंटीची अठरावी आवृत्ती पार पडली या दृष्टिकोनातनं एकूण आपण या सगळ्या घटकावरती काय करणार आहोत तर चर्चा पाहणार आहोत. आणि विशेष दोन हजार तेवीसच्या या परिषदेमध्ये काय झालं हे सुद्धा आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. ओके, ठीक, सर्वांना आवाज येत आहे, स्क्रीन क्लिअर दिसत आहे?
यस, चला लवकर लवकर लिंक शेअर करा, सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत लिंक पोहोचू द्या. लिंक शेअर करा, फॉरवर्ड करा. यस, तर बघा, या लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी आपण पहिल्यांदा एक्झॅक्टली जी ट्वेंटी काय आहे वगैरे या संदर्भातचे बेसिक अभ्यास करूया. म्हणजे जी ट्वेंटी कशी निर्माण झाली, काय आहे, याच्यामध्ये देश किती आहेत आणि अँड ऑल या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण करणार आहोत. पहिल्यांदाच तुम्हाला दिसत असेल जी ट्वेंटी नाव आहे, इकडे एक लोगोसुद्धा आहे, ज्या लोगोमध्ये काय आहे तर त्या लोगोमध्ये एक कमळ आहे आणि त्या कमळामध्ये पृथ्वी आहे. आणि यावेळेसची जी <clears throat> logo घेतला होता हा लोगो हाच होता की बाबा कमळामध्ये पृथ्वी बसलेली आहे असं त्यामध्ये दाखवण्यात आलेलं आहे. आणि यावेळेसची जी थीमसुद्धा होती ती पृथ्वीला अनुसरूनच होती की वसुधैव कुटुंबकम या संकल्पनेखाली आत्ताची परिषद काय झाली असेल तर ती मात्र पार पडलेली आहे. तर आपण जी ट्वेंटी समिट दोन हजार अठराला सुरुवात करणे सॉरी दोन हजार तेवीसच्या या जी ट्वेंटी समिटला सुरुवात करण्याच्या अगोदर आपण पहिल्यांदा थोडंसं जी ट्वेंटीचा बेस काय आहे, जी ट्वेंटी कशी निर्माण झाली या अनुषंगाने आपण याच्यावरती अगोदर काय करणार आहोत तर चर्चा करणार आहोत. म्हणजे एक्झॅक्टली जी ट्वेंटी काय आहे, तर आता बऱ्याच वेळा आम्ही काय म्हणतो की इथं जे नकाशे झेंडे दिसत आहेत किंवा फ्लॅग दिसत आहेत हे जी ट्वेंटी समूहाचे सदस्य असलेल्या राष्ट्रांची एक काय आहे तर ही एक यांचे फ्लॅग लावले आहेत. जी ट्वेंटी म्हणण्यामागचं कारणच असं आहे की वीस सदस्य आहेत आणि आज आत्ता आपण याला भलेही जी ट्वेंटी म्हणत असलो तरी आता इथून पुढे याला जी ट्वेंटी वन या नावाने आपल्याला काय करावं लागणार आहे, ओळख लावावं लागणार आहे. मग जी ट्वेंटी जगामध्ये ही संघटना का जन्माला आली आणि कशी जन्माला आली ही त्यामागची एक सर्वात महत्त्वाची इंटरेस्टिंग कहाणी आहे. किंवा जी ट्वेंटी कसं काय आली, जी ट्वेंटी जन्माला येण्यामागचे कारणं काय आहेत, तर यातला एक पहिला मुद्दा तुम्हाला क्लिअर करतो की जी ट्वेंटी समूह म्हणजे एक्झॅक्टली काय आहे हे पहिल्यांदा समजून घ्या की जी ट्वेंटी कशाला म्हणावं किंवा जी ट्वेंटी समूह का जन्माला आला. तर याच्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं कारण तुम्हाला सांगतो की एकोणीसशे सत्त्याण्णव साली एक आशियन वित्तीय संकट आलेलं होतं. कोणतं? आशियामध्ये एक वित्तीय संकट आलेलं होतं ज्याला आपण आशियन वित्तीय संकट म्हणतो. आणि हे का आलं होतं तर याचं कारण एक असं आहे की तुम्हाला माहिती असावं, थायलंड नावाचा जो देश आहे या थायलंड नावाच्या देशाने पहिल्यांदा त्याच्या चलनाचं म्हणजे स्वतःच्या चलनाचं काय केलं होतं, अवमूल्यन केलं होतं. आता हे डिव्हॅल्युएशन किंवा अवमूल्यन कशासाठी करतात हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. मग हे अवमूल्यन जे केलं कशासाठी थायलंडने, तर ते मात्र परकीय आवक वाढावी यासाठी त्यांनी अवमूल्यन केलं होतं. अवमूल्यन केल्यानंतर काय होतं, स्वतःच्या चलनाची किंमत कमी होते आणि ॲज कम्पेअर टू डॉलरच्या तुलनेमध्ये याची किंमत काय होते, कमी होते आणि डॉलरची वाढते. मग थायलंडने ज्या पद्धतीनं अवमूल्यन केलं तसंच आणखीन जगामध्ये जे कुठले आशियामधले राष्ट्र आहेत, तसेच की बाबा इंडोनेशिया आहे, परत आणखीन साऊथ कोरिया आहे, या सर्व राष्ट्राने, आता ही फक्त लिंक आहे जी तुम्हाला मोजकी मी सांगत आहे, तर थायलंड, इंडोनेशिया, साऊथ कोरिया यासारख्या राष्ट्रांनी सुद्धा अवमूल्यन करायला काय केली असेल तर सुरुवात केली होती. मग या अवमूल्यनाचा परिणाम हा सकारात्मक न होता काय झाला तर तो मात्र नकारात्मक झाला. म्हणजे यामुळं झालं काय, तर यामुळे एक गोष्ट अशी झाली की बाबा ज्या कुठल्या जगात <clears throat> या अर्थव्यवस्था आहेत या अर्थव्यवस्था डबघाईला आल्या. खरं तर अवमूल्यामुळं फायदा झाला पाहिजे, बट ॲक्च्युली इथे इम्पॅक्ट कसा झाला, उलटा झाला. ज्या वेळेस अशी विविध राष्ट्रांनी या काळामध्ये अवमूल्यन केल्यामुळे या सर्व राष्ट्रांचं काय झालं तर अर्थव्यवस्था डबघाईला आल्या. मग अर्थव्यवस्था जेव्हा डबघाईला आल्या त्यावेळेस यांना वाचवण्यासाठी वर्ल्ड बँक असेल किंवा आणखीन इंटरनॅशनल मॉनिटरी फंड असेल, या सर्वांनी काय केलं तर यांना सुधारण्या यांच्या अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी या सर्वांनी विशेष कार्य करायला सुरुवात केली. मग यांना हेल्प करायला किंवा मदत करायला या आंतरराष्ट्रीय संघटनांनी सुरुवात केली. मग आता या आंतरराष्ट्रीय संघटनेने सुरुवात केल्यानंतर तेव्हा जगाला पहिल्यांदा कळलं की बाबा जे कुठले हे असे मध्यम उत्पन्न असणारे देश आहेत, ज्या देशांचं उत्पन्न कसं आहे, मध्यम उत्पन्न असणाऱ्या, कारण या जी ट्वेंटीच्या अगोदर जगामध्ये एक संघटना होती जिचं नाव होतं जी एट, आणि एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये ही संघटना जन्माला आली होती आणि एकोणीसशे पंच्याहत्तरला ही स्थापना झाली होती. पण या संघटनेमध्ये कसे देश होते, अमेरिका असेल, ब्रिटन असेल, कॅनडा असेल, फ्रान्स असेल, जपान असेल, जर्मनी असेल, असे देश होते. पुन्हा रशिया आला, परत रशिया आणखीन बाहेर पडला. ओके, ही कहाणी वेगळी आहे. मग ही संघटना असताना सुद्धा, ओके, ही संघटना असताना सुद्धा ही जी ट्वेंटी संघटना का जन्माला आली, तर याचं कारण लपलेलं आहे ते मात्र या एकोणीसशे सत्त्याण्णवच्या आशियन कंट्रीजच्या किंवा आशियन वित्तीय संकटामध्ये. आणि त्यामुळे त्यावेळेस जगाला पहिल्यांदा समजलं की हे जे मध्यम उत्पन्न करणारे देश आहेत किंवा ज्या देशांचं उत्पन्न कसं आहे, मध्यम आहे, त्या देशांसाठी किंवा त्या देशासाठी काय असलं पाहिजे, तर त्या देशासाठी काहीतरी एखादं एक फोरम किंवा एखादं असं आर्थिक मंच आंतरराष्ट्रीय स्तरावर असला पाहिजे. या विचारातून जी ट्वेंटी समूहाची स्थापना सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे मे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये करण्यात आलेली आहे. म्हणजे एकोणीस एकोणीसशे नव्याण्णवला जी ट्वेंटी या नावाची संघटना जर कशासाठी स्थापना झाली असेल तर ज्या लोक ज्या देशांचं उत्पन्न कसं आहे, मध्यम आहे, अशा मध्यम उत्पन्न असणाऱ्या एकूण वीस राष्ट्रांची काय करण्यात आले असेल किंवा एकोणीस राष्ट्र आणि एक काय आहे तर एक आहे संघटना, अशा एकूण वीस देशांची ही आशियन किंवा जी ट्वेंटी समूह जन्माला आलेला होता. मग या जी ट्वेंटीच्या बाबतीत जी आपण चर्चा करत आहोत ते आता करत आहोत दोन हजार तेवीसच्या अनुषंगाने. आता एक्झॅक्टली बघा की या जी ट्वेंटीच्या बाबतीत याचं एक वैशिष्ट्य काय आहे, याच्यामध्ये वीस देश आहेत. आता या वीस देशामध्ये कोणाकोणाचा समावेश होतो तर या वीस देशामध्ये एक गोष्ट आता इथून पुढे तर आम्हाला एकवीस म्हणावं लागेल, पण आत्ता जर विचार केला तर याला आपण काय म्हणतो वीस राष्ट्र. आणि या वीस राष्ट्रापैकी सद्यस्थितीला एकोणीस राष्ट्र आहेत आणि एक काय आहे तर एक मात्र काय असेल तर ती मात्र एक संघटना आहे. एक काय आहे तर ती मात्र संघटना आहे जिला आपण युरोपियन युनियन म्हणतो. या एकोणीस राष्ट्रामध्ये कोणाचा समावेश होतो, जी एटचे किंवा जी सेवनचे जितके काही सदस्य राष्ट्र आहेत ते सर्व सदस्य राष्ट्र हे जी ट्वेंटीचे सदस्य राष्ट्र आहेत आहेत. ब्रिक्सचे जेवढे सदस्य आहेत म्हणजे ब्राझील, रशिया, इंडिया, चीन आणि साऊथ आफ्रिका हे सुद्धा काय आहे जी ट्वेंटी समूहाचे सदस्य आहेत. मग जी एक संघटना म्हणतोय आपण ती आहे युरोपियन युनियन. कोणती आहे, ती आहे युरोपियन युनियन. आणि आत्ताच्या वेळेस ज्याला हे <clears throat> काय देण्यात आलेलं आहे, सदस्यत्व देण्यात आलेलं आहे, ती एक आहे आफ्रिकन युनियन. म्हणजे आता इथून पुढे आपण एकवीस म्हणणार आहोत. किती म्हणणार आहोत, एकवीस. यापैकी एकोणीस राष्ट्र आणि दोन काय आहेत तर त्या मात्र संघटना आहेत. मग आता आत्ताची जी परिषद पार पडली कधीची, दोन हजार तेवीसची, याचं वैशिष्ट्य काय तर बघा दोन हजार तेवीसमध्ये भारत जी ट्वेंटीचा अध्यक्षपद भूषवणारा किंवा यजमान देश होता आणि भारताकडे जे सदस्य अध्यक्षपद आलं होतं ते कधी आलं होतं, एकतीस डिसेंबर दोन हजार बावीसला. ओके, आणि इथून तो आता कधीपर्यंत राहणार होता तर तो मात्र नोव्हेंबर दोन हजार तेवीसपर्यंत याचा सॉरी एक डिसेंबर ते तीस नोव्हेंबर या काळामध्ये भारत या संघटनेचा काय असणार होता, अध्यक्ष असणार होता. आणि याच काळामध्ये भारतामध्ये ही परिषद काय करण्यात आली होती तर ती मात्र आयोजित करण्यात आलेली होती. मग आता आम्हाला माहिती असेल की बाबा जी ट्वेंटी नावाची जी संघटना आहे या जी ट्वेंटीचं आयोजन भारतामध्ये कधी करण्यात आलेलं आहे तर बघा या अनुषंगाने आपण चर्चा करताना एकूण जी ट्वेंटी समूह काय आहे तर जी ट्वेंटी समूहामध्ये जे पहिलं वैशिष्ट्य आहे आत्ताच्या या परिषदेचं जे भारतामध्ये झाली, ही परिषद कोणत्या तारखेला पार पडली तर ती भारतामध्ये नऊ आणि दहा सप्टेंबर, ओके नऊ आणि दहा सप्टेंबर या दोन दिवसामध्ये ही परिषद पार पडली. नऊ आणि दहा सप्टेंबर दोन हजार तेवीसला कुठे पार पडली भारतामध्ये? तर ते मात्र भारत मंडम मंडपम, हे बऱ्याच वेळा तुम्ही आता ऐकला असाल. भारत मंडपम जे की प्रगती मैदानावरती स्थित आहे आणि शहर कोणतं आहे तर हे प्रगती मैदान आहे दिल्लीमध्ये. कुठे आहे तर ते मात्र दिल्लीमध्ये. मग जनरली आता याच्यावरती चर्चा करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की यापूर्वी भारताने कधीही जी ट्वेंटी समूहाची यजमानपद भूषवलेलं नव्हतं. म्हणजे भारतात पार पडणारी ही जी ट्वेंटीची पहिली बैठक आहे. भारतात पार पडलेली ही जी ट्वेंटीची काय आहे? पहिली बैठक आहे. म्हणजे जी ट्वेंटीचं अध्यक्षपद भारताने पहिल्यांदा भूषवलेलं आहे किंवा ही परिषद भारतात पहिल्यांदाच आयोजित झाली आहे. मग भारताच्या अगोदर हे कुणाकडे होतं? तर भारताच्या अगोदर हे पद किंवा अध्यक्षपद हे इंडोनेशियाकडे होतं. कुणाकडे होतं? इंडोनेशिया. आणि भारताकडे अध्यक्षपद कुणाकडून आलं? इंडोनेशियाकडून भारताकडे आलं. आणि आता सध्या म्हणजे भारतातून इथून पुढे जर कोण असणार आहे तर इथून पुढे आता याचा अध्यक्ष असेल ब्राझील. ज्या वेळेस भारताची कधी संपलेले आहे याचे ड्युरेशन, तर ते मात्र डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये संपलं. आणि डिसेंबर दोन हजार तेवीस पासून पुढे आता जर कोण असेल तर ते आहे ब्राझील. म्हणजे अगोदर होता इंडोनेशियाकडे, इंडोनेशियाकडून कुणाकडे आलं? भारताकडे आलं. आणि विशेष भारताकडून आता पुढे कुणाकडे गेलेलं आहे तर ते मात्र ब्राझीलकडे गेलेलं आहे. मग आत्ताच्या या परिषदेसाठी जो कुठला लोगो वापरला गेला, जो कुठला लोगो वापरला गेला आहे तर तो लोगो तुम्हाला आत्ता स्क्रीनवरती दिसला असेल की बाबा एक कमळ आहे, त्या कमळामध्ये काय आहे तर पृथ्वी विराजमान झालेली आहे. आणि याच्या वेळेस आत्ताच्या या वेळेस जी कुठली संकल्पना वापरली गेली, ओके, किंवा जी कुठलं काय म्हणू आपण त्याला की थीम म्हणू आपण त्याला, तर थीम काय होती आत्ताच्या या वेळेसच्या जी ट्वेंटीच्या बैठकीला, तर ती मात्र वसुधैव कुटुंबकम, वसुधैव कुटुंबकम या संकल्पनेखाली, वसुधैव कुटुंबकम या संकल्पनेखाली आत्ताची परिषद पार पडली. यालाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? वन अर्थ वन यस. चला सांगा कुणाला माहिती आहे की आत्ताची जी परिषद आहे ती कोणत्या संकल्पनेखाली पार पडली? यस, चलो चला सांगा.
कोणत्या संकल्पनेखाली पार पडली? जी आत्ता झालेली बैठक होती ती one earth one family one future. Okay, one earth one family one future या संकल्पनेखाली आत्ताची काय झाली असेल तर ती मात्र जी ट्वेंटी बैठक पार पडली होती. मग आत्ताच्या या जी ट्वेंटीचे शेर्पा म्हणून भारताकडून जर कुणी काम केलं असेल, भारताकडून जर कुणी काम पाहिलं असेल तर भारताचा शेर्पा म्हणून जो माणूस नियुक्त झाला होता, ओके, त्यांचं नाव आहे अमिताभ कांत. लक्षात ठेवायचे, जी ट्वेंटीच्या बैठकीमध्ये शेर्पा म्हणून काम करणारे जर कोण असतील तर ते आहेत अमिताभ कांत. आणि विशेष या जी ट्वेंटी बैठकीचं भारतात जर पहिल्यांदाच आयोजन केलं गेलं असेल तर याचे समन्वयक कोण होते किंवा मुख्य समन्वयक कोण होते तर हे माहीत असणं सुद्धा आम्हाला गरजेचं आहे. आणि ते मुख्य समन्वयक होते हर्षवर्धन सिंघला. ओके, हर्षवर्धन सिंगला हे यावेळेसच्या जी ट्वेंटी बैठकीचे काय होते, मुख्य समन्वयक होते. म्हणजे अमिताभ कांत आणि हर्षवर्धन सिंगला. अमिताभ कांत काय असतील तर अमिताभ कांत होते ते मात्र यस, तर अमिताभ कांत काय होते तर ते मात्र शेर्पा म्हणून काम पाहत होते. आणि हर्षवर्धन सिंगला कोण होते तर ते मात्र मुख्य समन्वयक म्हणून काम पार पाडत होते. मग आत्ताच्या या जी ट्वेंटी शिखर परिषदेचं आगळं वेगळं वैशिष्ट्य काय आहे किंवा आत्ताच्या या परिषदेचे आकर्षण काय आहेत तर बघा, याच्यामध्ये एक तुम्हाला शिल्प दिसत असेल, नटराज आहे जो की नाचत आहे. ओके, तर हा नृत्य करणारा जो नटराज आहे ही यावेळेस एक चर्चेचा विषय राहिला होता. तर बघा, हा जो नटराज आहे भारत मंडपम या प्रगती मैदानावरती याला साकारण्यात आलेलं होतं नवी दिल्लीमध्ये. हे भगवान शंकराचं एक नृत्य करणारं काय आहे तर एक नृत्य करणारं जगातलं सर्वात उंच नटराज मूर्ती यावेळेस इथं ठेवण्यात आली होती, ज्याची उंची आहे सत्तावीस फूट. उंची किती आहे तर ती मात्र सत्तावीस फूट इतकी त्याची काय आहे तर हाईट आहे. आणि हे जगातलं सर्वात उंच काय ठरलेलं आहे तर जगातली सर्वात उंच नटराज मूर्ती ठरलेली होती. विशेष म्हणजे या नटराज मूर्तीला निर्माण करत असताना भारतातले तीन असे मंदिरं आहेत, त्या मंदिरातल्या मूर्त्यामधून याची प्रेरणा घेण्यात आलेली होती. आता ही प्रेरणा ज्या मंदिरातून घेण्यात आली होती त्यापैकी एक आहे उमा उमामहेश्वर मंदिर एक आहे, यानंतर थिलई नटराज नावाचं एक मंदिर आहे आणि यानंतर बृहदीश्वर नावाचं एक मंदिर आहे. हे बृहदीश्वर नावाचं मंदिर, थिलई नटराज मंदिर किंवा आणखीन उमामहेश्वर मंदिर, या मंदिरात ज्या मूर्ती आहेत त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन हा जो इथे तुम्हाला दिसणारा नृत्य करणारा नटराज आहे याची सत्तावीस फूट उंच जगातली सर्वात मोठी प्रतिकृती इथं साकारण्यात आलेली होती. आता विशेष गोष्ट काय की याचे शिल्पकार कोण होते तर या मूर्तीचे जे शिल्पकार होते त्यांचं नाव आहे राधाकृष्ण स्थानपटी. ओके, राधाकृष्ण स्थानपटी यांनी हे शिल्प आकारलेलं होतं. आता या शिल्पाचं दुसरं वैशिष्ट्य सांगतो. हे जे शिल्प आकारलं गेलेलं आहे यासाठी अष्टधातूचा वापर करण्यात आलेला होता आणि याचं वजन किती असेल तर याचं वजन होतं अठरा टन. आणि हे जी ट्वेंटीमधलं एक आकर्षणाचा मुद्दा राहिला होता, कोणता तर ते मात्र नटराज मंदिराचा सॉरी नटराज मूर्तीचा मुद्दा राहिला होता, ज्याची उंची किती आहे सत्तावीस फूट आहे आणि याचं वजन आहे अठरा टन आणि बनवलं होतं कशापासून, अष्टधातूपासून. आणि याची निर्मिती करणारा जर व्यक्ती कोण असेल तर ते आहेत राधाकृष्ण स्थानपटी यांनी याची निर्मिती केलेली होती. तर हे या मुद्दे याचा काय राहिला आहे, चर्चेचा मुद्दा राहिला होता. म्हणजे आत्ताच्या जी ट्वेंटीमधलं एक आकर्षण होतं. दुसरी जी मूर्ती आहे किंवा जी प्रति इमेज तुम्हाला दिसत आहे याच्यामध्ये नरेंद्र मोदी तुम्हाला थांबलेले दिसत असतील राड रेड कार्पेटवरती. विशेष म्हणजे हे सुद्धा भारत मंडपममध्येच याची निर्मिती करण्यात आली होती आणि एक वॉलपेपर टाईप किंवा भित्तिचित्रिका होती म्हटलं तरी अडचण नाही आहे. मोदीच्या बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल कोणार्कचा चक्र किंवा ज्याला आपण काय म्हणतो चाक म्हणतो, याला काय म्हणतो आपण चाक म्हणतो. तर एक कोणार्कचे चाक यावेळेसचं आकर्षण राहिलं होतं. तुम्हाला माहिती असेल हे सूर्य देवाला समर्पित मंदिर आहे. शिवाय याच्या पलीकडे जाऊन आणखीन दुसरी गोष्ट अशी आहे की बाबा यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जे कोणार्कचा चाक तुम्हाला बॅक साईडला दिसतोय हा कोणार्कचा चाक आपल्या दहा रुपयाच्या चलनी नोटावरती सुद्धा बॅक साईडने काय केलेलं आहे तर बॅक साईडने त्याला कोण दहा रुपयाच्या चलनी नोटावरती सुद्धा छापलेला आहे. तर हा आत्ता कोणार्कचा चाक इथे का बनवला गेला होता, त्याचं कारण असं आहे की बाबा या <clears throat> वॉलच्या समोर जे कुठले वीस राष्ट्राचे प्रमुख पाहुणे येणार होते, वीस राष्ट्राचे जे प्रमुख पाहुणे येणार होते त्यांचं स्वागत करण्यासाठी त्यांचं स्वागत करण्यासाठी ही भित्तिचित्रिका काय करण्यात आली होती, उभारण्यात आली होती. तरीही लक्षात ठेवा, ज्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागतासाठी बनवलं होतं यावेळेसच्या जी ट्वेंटीला दोन देशाचे राष्ट्राध्यक्ष आलेले नव्हते हे मात्र विसरू नका. तर कारण का तर यावेळेस एक रशियाचे व्लादिमीर पुतीन ओके आणि दुसरे चीनचे शी जिनपिंग हे दोन राष्ट्राध्यक्ष आत्ताच्या जी ट्वेंटीला उपस्थित नव्हते. आणि जी ट्वेंटीमध्ये एक गोष्ट किंवा एक देश कायम लक्षात ठेवा, त्याचं नाव आहे स्पेन. नाव काय आहे? स्पेन. हे स्पेन नावाचा देश हा जी ट्वेंटीचा सदस्य नाहीये, पण जी ट्वेंटीचा स्थायी आमंत्रित सदस्य देश आहे. कसा आहे? स्थायी आमंत्रित सदस्य देश आहे, हे मात्र तुम्ही कधी विसरू नकात. आणि स्थायी आमंत्रित देश असलेला कोणता देश आहे तर तो आहे स्पेन. आणि आत्ताच्या या परिषदेला अनुपस्थित असलेले किंवा गैरहजर असलेले जर कोणते दोन राष्ट्र आहेत तर त्यापैकी एक आहे रशिया आणि दुसरा आहे तो मात्र चीन. या दोन राष्ट्राचे सदस्य या परिषदेला उपस्थित राहिलेले नव्हते. मग आत्ता या जी ट्वेंटीमध्ये जनरली चर्चा काय होते, तर बघा जी ट्वेंटीचं एक फीचर आहे. जी ट्वेंटीमध्ये प्रत्येक बैठकीला ज्या चर्चा चालतात त्या जनरली चर्चा चालतात एकतर जागतिक आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देण्यासाठी जगाला या संदर्भातची चर्चा चालते, मानव तस्करीच्या बाबतीतच्या चर्चा पार पडतात, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे घटक जे आहेत त्याच्यावरती सुद्धा चर्चा पार पडते. मग हे इतकं सगळं का होत आहे? ओके, हे सगळं जे पार पडतं या परिषदेमध्ये नक्की एक्झॅक्टली काहीतरी चर्चा केली जात असेल. मग आत्ताच्या परिषदेचं वैशिष्ट्य काय आहे, आत्ताच्या परिषदेमध्ये काय चर्चेत राहिलेलं आहे, तर एक पहिली गोष्ट लक्षात ठेवा, आता या परिषदेमध्ये आफ्रिकन युनियन आफ्रिकन युनियन या संघटनेला जी ट्वेंटीचं स्थायी सदस्यत्व बहाल करण्यात आलेलं आहे. जी ट्वेंटीचं कायमस्वरूपीचं सदस्यत्व कुणाला बहाल करण्यात आलेलं आहे? आफ्रिकन युनियनला बहाल करण्यात आलेलं आहे. म्हणजे आता ज्या जी ट्वेंटीला आजपर्यंत आपण जी ट्वेंटी म्हणून ओळखत होतो त्याला आता आपण काय म्हणून ओळखणार? जी ट्वेंटी वन म्हणून ओळखणार. आणि या जी ट्वेंटीपैकी एकोणीस काय आहे तर राष्ट्र आहेत आणि दोन काय आहे तर ते मात्र दोन मात्र संघटना असणार आहेत. म्हणजे आत्ताच्या या बैठकीमध्ये जी एक महत्त्वाची गोष्ट घडली तर आत्ताच्या या संघटनेमध्ये या बैठकीमध्ये अठराव्या आवृत्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडली, एक मात्र आफ्रिकन युनियनला सदस्यत्व देण्यात आलं. आता याच्यामुळे होणारे काय ते सांगतो की जी ट्वेंटीमध्ये जे आता मध्यम उत्पन्न गटातील देश आहेत त्यांचं प्रमाण आणखीन वाढणार आहे, कारण आफ्रिका खंडातले बरेच देश हे विकसित नाही आहेत विकसित नाही आहेत त्यामुळे यांचं प्रमाण आता पुढे वाढणार आहे. हे एक काम यावेळेस करण्यात आलेलं आहे. दुसरे यावेळेसची जी आघाडी ज्याचं नेतृत्व जागतिक स्तरावर भारत करते, या ग्लोबल बायोफ्युल्स अलायन्सच्या बाबतीत काय करण्यात आलेले आहे, चर्चा करण्यात आलेली आहे. ही जी ग्लोबल बायोफ्युल्स अलायन्स आहे हे जैव इंधनाच्या वापरामध्ये वाढ करण्याच्या बाबतीत आहे आणि याची जी निर्मिती आहे ग्लोबल बायोफ्युल अलायन्सची, याचं नेतृत्व करणारा देश कोणता आहे? भारत आहे. तरीही याचे संस्थापक देश किती आहेत तर नऊ आहेत. कोणते कोणते आहेत? एक आहे अर्जेंटिना, दुसरा आहे बांगलादेश, तिसरा आहे ब्राझील, चौथा आहे भारत, पाचवा आहे इटली, सहावा आहे मॉरिशस, सातवा आहे साऊथ आफ्रिका, यानंतर आहे संयुक्त अरब अमिराती आणि नववा आहे तो मात्र अमेरिका. हे नऊ राष्ट्र काय आहेत तर ग्लोबल बायोफ्युल्स अलायन्सचे काय आहेत तर ग्लोबल बायोफ्युल्स अलायन्सचे ते काय आहेत तर संस्थापक देश आहेत. मग हे जे ग्लोबल बायोफ्युल्स अलायन्स आहे याचं वैशिष्ट्य काय आहे?
तर बघा, जगामध्ये जैव इंधनाचा वापर वाढावा या उद्देशाने हे अलायन्स स्थापन झालं, हे तरी सरळ सरळ पहिली गोष्ट आहे. याशिवाय दुसरी गोष्ट अशी आहे की यामधनं रोजगार निर्मिती झाली पाहिजे आणि आर्थिक स्थैर्यही प्राप्त झालं पाहिजे. या उद्देशाने याला काय करण्यात आलेलं आहे तर ग्लोबल बायोफ्युल अलायन्सवरती चर्चा यावेळेस झालेली आहे. पहिली गोष्ट घडली, आफ्रिकन युनियनला मेंबरशिप देण्यात आली, तेही परमनंट स्वरूपातली. दुसरी गोष्ट घडली, ग्लोबल बायोफ्युल अलायन्सच्या बाबतीतची चर्चा करण्यात आलेली आहे. यानंतर आणखीन तिसरी घटना किंवा गोष्ट याच्यामध्ये काय घडली हा एक त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. तर बघा, तिसरी जी गोष्ट आहे, ओके, तिसरी जी गोष्ट आहे ती तिसरी गोष्ट अशी आहे की बाबा यावेळेस एक कॉरिडॉर आहे ज्याचं नाव आहे India Middle East Europe corridor, ज्याला शॉर्टकटमध्ये म्हणतात I M E C. याला काय म्हणतात शॉर्टकटमध्ये? I M E C. Okay, I M E C या संदर्भातची सुद्धा चर्चा झालेली आहे I am सीच्या बाबतीत. I am सीची निर्मिती खरं तर जून दोन हजार एकवीसमध्ये झालेली आहे. कधी झालेली आहे? जून दोन हजार एकवीसमध्ये झालेली आहे. ज्यावेळेस जी एटची बैठक पार पडली होती त्या जी एटच्या बैठकीच्या वेळेस जी एटच्या बैठकीच्या वेळेस याच्या निर्मिती बाबतीत चर्चा करण्यात आलेली होती आणि जी ट्वेंटीच्या आत्ताच्या या परिषदेमध्ये याच्यावरती चर्चा झालेली आहे. खरं तर हे सार्वजनिक खाजगी तत्वावरती निर्माण करण्यात येणारं काय आहे तर कॉरिडॉर आहे, जे की इंडियालाही जोडतं, मध्य देशांनाही जोडतं आणि युरोप खंडाला सुद्धा जोडतं. जे चीन वन बेल्ट बनवत आहे या चीनच्या याला <clears throat> काय म्हणू आपण, याला अपोज करणारा एक कॉरिडॉर आहे असं याला म्हणलं तरी अडचण असणार नाही आहे. भारत असेल, अमेरिका असेल, सौदी अरेबिया, जे देश तुम्हाला आता इथे दिसत आहेत, म्हणजे याच्यामध्ये मी तुम्हाला क्लिअर सांगतो की एक इकडं ग्रीस आहे, इकडं पुढे इस्रायल आहे, यानंतर सौदी अरेबिया आहे, यू ए ई आहे आणि इकडे परत आणखीन आपला भारत आहे. या सर्व रूटला याला या कॉरिडॉरच्या मार्फत जोडण्यात येणार आहे. ज्याच्या निर्मितीचा विषय कधी बनला होता तर तो मात्र दोन हजार आठ सॉरी या एकवीसमध्ये बनण्यात आलेला होता. आणि थोडक्यात जी ट्वेंटीच्या बाबतीतचे काय आहेत तर विशेष फीचर्स आहेत. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल जे की आपल्याला काय आहे तर शेवटच्या एक इन्स्पायरेशनल क्वेट्स तुमच्यासाठी टाकलेलं आहे. जिथे झांजाने जिद्द पकडलेली असते तिथं वादळसुद्धा पराभूत होतात. हे स्वामी विवेकानंद यांची काय आहे तर स्वामी विवेकानंद यांचं हे क्वेट आहे, जे की तुम्हाला आयुष्यात तुमच्या पुढे जाण्यासाठी हे तुम्हाला कायमच काय करत जाईल, मोटिवेशन देत राहील. आत्तासाठी आपण इथे थांबूया, आणखीन परत नंतरच्या लाईव्ह लेक्चरमध्ये भेटूया.